दरवर्षीप्रमाणे साजरा होणारा तान्हा बैलपोळा आपल्या वाई (रुई) या गावामध्ये अतिशय थाटामाटात संपन्न झाला आहे. आज या तान्हा पोळामध्ये एकूण 101 बैल जोड्या सहभागी झाल्या होत्या. तर यामध्ये एकूण 7 पारितोषिक तसेच 7 विशेष पारितोषिक देण्यात आले आणि सहभागी पारितोषिक हे प्रत्येक बैल जोडी घेऊन आलेल्या बाल शेतकऱ्यांना देण्यात आले आहे. या तान्हा पोळामध्ये शेतकऱ्यांची वेशभूषा धारण करून बाल शेतकरी सहभागी झाले होते. यामध्ये मुलं मुली दोघांचाही उत्स्फूर्त सहभाग होता. गावात महिलांना पोळा या सणांमध्ये पोळ्यात जाता येत नाही, त्यामुळे या तान्हा पोळ्याच्या निमित्तानं महिलांना या सोहळ्याचा आस्वाद घेता येणे हा उद्देश साध्य झाला. आणि आज पोळ्याची कर म्हणजेच आज चालणाऱ्या जुगारेच्या डावाभोवती लहान लेकरं उभे न राहता त्यांना पोळ्यामध्ये उपस्थित राहावे हा उद्देश सफल झाला. या सोहळ्यासाठी गावातील ज्या नागरिकांनी देणगी दिली त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. ज्या बाल शेतकऱ्यांनी उपस्थित राहून तान्हा पोळ्याची शोभा वाढवली त्यांचे सुद्धा मनस्वी आभार. आणि दरवर्षीप्रमाणे तान्हा पोळा उत्सव समितीचे सदस्य सुनील टाले, संतोष चंद्रे गुरुजी, अमर चंद्रे, मयूर चंद्रे, कुणाल चंद्रे, वैभव ठक, शुभम ठक, किशोर तोडकडे, राधेश्याम ठक, यश तोडकडे, सौरभ ढेकळे, अजिंक्य आरेकर इत्यादी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. अशा प्रकारे हा सोहळा संपन्न झाला. maharashtra TV 24 करिता सय्यद वकील, यवतमाळ.
चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.